नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे रवा आणि तांदळाच्या पिठाचा खमंग ढोकळा. चला पाहूया त्यासाठी काय काय लागले साहित्य आणि कसा बनवला आपण ढोकळा याची संपूर्ण व्हिडिओ. एका भांड्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ, पाव वाटी रवा, अर्धा चमचा हळद, अद्रक, लसूण, हिरवी मिरची पेस्ट, 2 चमचे दही, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. पहिल्यांदा सर्व मिक्स करून घ्या. तुम्हाला जर रवा नसेल घालायचा, फक्त तांदळाच्याच जर पिठाचा बनवायचा असेल तरीसुद्धा तुम्ही फक्त तांदळाच्या पिठाचा सुद्धा अशा पद्धतीने बनवू शकता. सर्व मिक्स झाल्यानंतर पाणी घेत घेत अगदी हलवत हलवतच ढोकळ्याचं बॅटर तयार करायचं. मग त्याच्या अशा गोटळ्या होत नाहीत. तर इथे आता सर्व बॅटर अशा पद्धतीने तयार झालेले. आता 15 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया आणि झाकून बाजूला ठेवूया. तर 15 मिनटं छान आपला आता रवा आणि तांदळाच्या पिठाचं बॅटर हे भिजलेलं आहे. 2 चमचे पिठी साखर. पिठी साखर घातल्यानंतर अशी मिक्स करून घ्या किंवा जर जाड साखर तुमच्याकडे असेल तीसुद्धा घातली तरी चालेल. 1 चमचा तेल घालायचं. तेल पण मिक्स करा. एक इनोचं पाकीट. त्यानंतर थोडंसं याच्यावरती पाणी घालायचं. असं छानपैकी याचं मग पाणी घातल्यानंतर हा पेस्ट तयार होतो. सर्व असं 1 मिनटं चांगलं पीठ हे फेटून घ्यायचं. पाहता किती छान पीठ फेटल्यानंतर आपलं फुललेलं आहे हे. एक स्टीलचा डब्बा घ्या, त्याला असं मस्त ब्रशनी तेल लावा किंवा तुमच्याकडे चौकोनी असेल एखादा डब्बा, आपण केक बनवतो ते सुद्धा डबे असतात, त्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही हे बॅटर असं तेल लावून ठेवू शकता. तेल लावून झाल्यानंतर सर्व ढोकळ्याचं बॅटर हे या डब्यामध्ये ओतून घेतलं, थोडंसं असं हलवलं. गॅसवरती एक पातेलं मी ठेवलं होतं आधीच, त्यानंतर पाणी घातलं होतं. पाणी उकळल्यानंतर हा डब्बा ठेवायचा. त्यामध्ये एक अशी जाळी ठेवली, त्यावरती हा डबा ठेवायचा.
गॅसची फ्लेम सुरुवातीला जास्तच ठेवायची. झाकण ठेवा. 15 ते 20 मिनटं लागतात आपला ढोकळा शिजायला. नंतर गॅसची फ्लेम बारीक करायची. तर हे पहा, आता छानपैकी आपला ढोकळा शिजलेला आहे. ढोकळा कसा शिजला तर अशा पद्धतीने हे चेक करायचा. तर आता गॅस बंद करूया आणि ढोकळा आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यासाठी डब्बा आपण आता हा अलगद असा काढून घ्या. हाताला चटका लागेल याची काळजी घ्या. तर इथे आता थंड झाल्यानंतर एका ताटामध्ये हा ढोकळा मी काढून घेतलेला आहे. थोडासा ढोकळा थंड झाल्यानंतर सुरीने असे आडवे उभे त्याचे मस्त काप करून घ्या. खमंग चवीचा तांदळाचा आणि रव्यापासून मी तुम्हाला ढोकळा कसा बनवायचा आहे ती रेसिपी दाखवलेली आहे. आवडली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आता याच्यावरती घालायला आपण एक फोडणी तयार करूया. तर इथे फोडणी मी जिरे, हिंग, मोहरी, मिरची ही सर्व फोडणी करून घेतली आणि अशी ढोकळ्यावरती घालायची. तर सर्व आता ढोकळ्यावरती ही फोडणी घालून झालेली आहे. वरून मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घाला.
तर मस्त चवीचा ढोकळा रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.